नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत सध्या गाडे पाटलांच्या घरात सिद्धूची लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गाडे पाटलांना काहीही करून लवकरात लवकर सिद्धूचं लग्न लावून द्यायचं असतं. आता नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोनुसार आनंदीला परस्पर सिद्धू शाळेतून घरी घेऊन जातो असं पाहायला मिळत आहे. यानंतर भावना आनंदीला घेण्यासाठी शाळेत जाते, पण घडतं काहीतरी उलटंच. शाळेतील आनंदीच्या बाई ती केव्हाच गेली असं सांगतात. यामुळे भावना प्रचंड अस्वस्थ होते. आनंदीचा शोध घेऊ लागते. शेवटी हतबल होऊन भावना घरी जाते आणि घडलेला प्रकार तिच्या मोठ्या बहिणीला सांगते. यानंतर दोघेही पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवतात. भावना आणि वीणा पोलीस स्टेशनला निघणार इतक्यात हातात फुगे आणि खाऊ घेऊन आनंदी सिद्धूबरोबर घरी येते. यानंतर भावना वीणा आणि आनंदी यांना आत पाठवते. पुढे राग अनावर होऊन भावना सिद्धूला सणसणीत कानाखाली वाजवणार असल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. भावना सिद्धूला कानाखाली वाजवते हे पाहून नेटकऱ्यांनी या प्रोमोवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जयंत आणि भावनाचं लग्न व्हायला पाहिजे होतं. भावना हा राग सुपर्णासमोर कुठे जातो? तिचे पाय धरतेस आणि सिद्धूला मारतेस. सुपर्णासमोर तुझी डाळ शिजत नाही. भावना खूप रूड वागतेय, आमच्या डो डोक्यात जातेय. अति झालं भावनाचं आता. भावना आता हे अति होतंय. ए बाई कशाला मारलं त्याला, हा अतिरेक झाला. अशा प्रकारच्या कमेंट या प्रोमोवर करण्यात आलेला आहे. दरम्यान लक्ष्मी निवास मालिकेचा हा विशेष भाग अठ्ठावीस मार्चला रात्री आठ वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.